बांधा, वापरा, हस्तांतरित करा या तत्वावर चालवला जात असलेला इचलकरंजी ॲग्रो फूड्स हा कत्तलखाना शासनाच्या सर्व नियमांचं पालन करून चालवला जातोय. त्यातून कोणतंही प्रदूषण होत नाहीये. कत्तलखान्याच्या उत्पन्नातून पशुसंवर्धन खात्याला 20 ते 25 हजार रुपये कर स्वरूपात भरले जातात. इन्कम टॅक्सही भरला जातो. असं असताना सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या उद्देशानं जनतेची दिशाभूल केली जात असल्याचा पलटवार कत्तलखान्याचे व्यवस्थापक परवेज गैबान यांनी पत्रकार परिषदेत केला. इचलकरंजीत 2004 पूर्वी शहरात कत्तलखाना नव्हता. उघड्यावरच जनावरांची कत्तल केली जात असल्यानं नगरपालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी प्रवीण आष्टीकर यांच्या संकल्पनेतून बीओटी तत्वावर हा कत्तलखाना उभारला गेला. सुरुवातीला यालाही विरोध झाला, मात्र आवश्यक परवानगी घेतली असून आवश्यक त्या सुधारणाही केल्या आहेत. वेळोवेळी शासकीय अधिकारी पाहणी करतात. 2 शासकीय डॉक्टरांकडून तपासणी केल्यानंतरच जनावरांची कत्तल केली जाते. दररोज या ठिकाणी तपासणी करूनच 65 ते 70 जनावरं कापली जातात. यातून निर्माण होणारं वेस्टेज फलटण इथल्या कंपनीत प्रक्रियेसाठी पाठवलं जातं. नगरपालिकेचं नळ कनेक्शन, बोर आणि विहीर अशा 3 स्रोतातून अत्यंत काटकसरीनं पाणी वापरलं जातं आणि सर्व सांडपाणी 8 एकर शेतीसाठी वापरलं जातं. विविध कराच्या माध्यमातून शासनाच्या तिजोरीत लाखो रुपये महसूल जमा होतो आणि या माध्यमातून हजारोंना रोजगार मिळतोय. असं असताना जुने व्हिडिओ दाखवून नागरिकांची दिशाभूल करत सामाजिक सलोखा बिघडवण्यासाठी कत्तलखाना बंदची मागणी करणं निराधार आणि निरर्थक असल्याचं व्यवस्थापक परवेज गैबान यांनी सांगितलं. यावेळी बेपारी समाजाचे अध्यक्ष मोदीन बेपारी यांच्यासह कत्तलखान्याशी संबंधित डॉक्टर, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.